जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे, नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे झालेल्या पत्रकारांवर हल्ला करणाऱ्या हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्याबाबतचे शहादा तालुका व्हॉइस ऑफ मीडियातर्फे शहादा प्रांत यांना निवेदन देण्यात आले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे व्हॉइस ऑफ मीडियातर्फे नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे झालेल्या 20 सप्टेंबर रोजी वार्तांकनासाठी गेलेल्या झी 24 तासचे ब्युरोचीफ योगेश खरे, साम टीव्हीचे ब्युरोचीफ अभिजित सोनवणे व पुढारी न्यूजचे ब्युरोचीफ किरण ताजने यांच्यावर स्वामी समर्थ केंद्राजवळील पार्किंगवर कार्यरत गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी दगडफेक, लाथाबुक्यासह आदींनी भीषण मारहाण केली. या हल्ल्यात किरण ताजने गंभीर जखमी होऊन त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून, सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. हा पत्रकारांसह लोकशाहीवर हल्ला असून, पत्रकार हे लोकशाहीचे चौथे आधारस्तंभ आहे. समाजाला आरसा दाखविण्याचे काम पत्रकार करतात. त्र्यंबकेश्वर येथे घडलेली घटना ही लोकशाहीला काळीमा फासणारी असून, सदर हल्लेखोरांवर राज्य शासनाने कठोर कारवाई करावी, त्याचप्रमाणे राज्यातील तमाम पत्रकारांना संरक्षण द्यावे. भविष्यात अशा घटना घडू नये यासाठी नियोजनबद्ध अंमलबजावणी करण्याची गरज असून, राज्य शासनाने या घटनेबाबत गांभीर्याने पारदर्शकपणे तपास करून दोषीवर पत्रकार संरक्षण कायद्यान्वये कठोर कारवाई करावी, अशी मागणी शहादा तालुका व्हॉइस ऑफ मीडियातर्फे प्रांताधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुकाध्यक्ष रुपेश जाधव, सचिव हर्षल जाधव, बापू गोडराज यांच्यासह लोटन धोबी, अनिल भामरे, विष्णू जोंधळे, ईश्वर पाटील, विजय निकम, प्राध्यापक दत्ता वाघ, कॉम्रेड ईश्वर पाटील, विजय चौधरी, दगडू निकम, दीपक वाघ, सलाउद्दीन लोहार, बबलू गुप्ता, कृष्णा कोळी, विजय पाटील, हिरालाल रोकडे, रवींद्र रामराजे, जगदीश बागुल यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
दिनांक 20 सप्टेंबर शनिवार रोजी त्र्यंबकेश्वर येथे मीडियाचे ज्येष्ठ पत्रकार बातमीसाठी, कव्हरेजसाठी गेले असता तेथे पार्किंगमधील काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी आणि तेथील काही गुंडांनी त्यांच्यावरती भ्याड हल्ला करून पत्रकारांना बातमी करण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला. मात्र पत्रकार हा आपलं वृत्तांकन करत असताना समाजासाठी करत असतो, न्याय देण्यासाठी करत असतो, विविध समस्या या शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी करत असतो किंवा ज्या पण काही योजना असतील किंवा शासनासाठी ज्या काही नवीन नवीन योजनांचं आला असतील त्या योजना सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी पत्रकार हा वृत्तांकन करण्यासाठी प्रत्येक ठिकाणी जात असतो. मात्र अशा अपप्रवृत्ती ह्या जर पत्रकारांना रोखण्याचा काम करत असतील तर पत्रकार हा आपल्या वृत्तांकनासाठी कधीही थांबणार नाही व अशा भ्याड हल्ला करणाऱ्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. शहादा तालुका व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघ आणि सर्व पत्रकारांकडून या भ्याड हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि यांच्यावरती शासनाने कठोरात कठोर कारवाई करावी व पत्रकारांसाठी संरक्षणाचे कायदे त्वरित अंमलात आणून पत्रकारांना विशेष संरक्षण द्यावे अशी आम्ही शासनांना आज निवेदनाद्वारे विनंती करतोय. आम्ही आज प्रांताधिकारी कार्यालय शहादा येथे सर्व पत्रकारांनी निवेदन दिलेलं आहे. शासनाने याचा विचार करावा असा आम्ही त्यांना विनंती करतो.